व्यासपीठावर उपस्थित असलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षा माझी मैत्रीण सिसिलिया, मी गांधी स्मारक समितीचे आणि डॉक्टर कुमार सप्तर्षी, अन्वर राजन आणि सगळ्या मित्रांचे यासाठी विशेष आभार मानते की हा बोनस तुम्ही मला आजच्या या व्याख्यानाच्या निमित्ताने दिला. आमच्या दोघींची भेट इथे झाली. एका चळवळीमध्ये एका विचाराने काम करणारे कार्यकर्ते वेगवेगळ्या ठिकाणी असतात, आपापल्या भूमिका बजावत असतात, काही निमित्ताने एकमेकांना भेटतात, तेव्हा एका अर्थाने तो चळवळींचा कार्यकर्त्याला प्रेरणा देणारा बोनसच ठरतो. त्याबद्दल मी तुमचे विशेष आभार मानते. डॉक्टर कुमार सप्तर्षी, औरंगाबादचे आमचे मित्र गोरडे सर, गोरडे सरांना मी तिकडून फोन करते आणि सांगते तिथे मीटिंग घेणार आहे. <laughs> तेवढा हक्क त्यांच्यावरती आहे. संगमनेरहून पण मी त्यांना सांगत असते की औरंगाबादला आम्ही गांधी भवनमध्ये मीटिंग घेतो. हां, आणखीन इथे उपस्थित असलेली आमची मैत्रीण स्त्रीवादी चळवळीमधली माझी मार्गदर्शिका मैत्रीण साधनाताई दधीच, सप्तर्षीताई, या तरुण मुलींना इथे बघून मला अश्विनी आणि लावण्या, बरोबर आहे ना नावं तुमची, स्वप्नील, रोहन आणि इतर सगळी संदीप आणि इतर सगळे तरुण मित्रमंडळींना, सगळ्यात पहिल्यांदी या वर्षभर गांधी विचारांचा एक शिबिरांची साखळी आपण चालवलीत. एका अर्थाने आपल्या पिढीवरती असलेली एक जबाबदारी तुम्ही नैतिकतेच्या भावनेमधनं पार पाडलेली आहे आणि त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या विषयी एक कृतज्ञता भाव मनात घेऊनच मी इथून जाणार आहे. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये आपण सार्वजनिक जीवनामध्ये जेव्हा जेव्हा नावं घेतली जातात समतेच्या चळवळींमध्ये, तेव्हा आपण महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शाहू महाराज या नावांवरती येतो आणि थांबतो. महात्मा गांधींचं नाव आपण खूप म्हणजे घेतच नाहीत, ही महाराष्ट्राची शोकांतिका. फुले, आंबेडकर, शाहू यांचे जन्म महाराष्ट्रात झाले आणि त्यांनी महाराष्ट्राच्या, त्यांची कर्मभूमी होती महाराष्ट्राच्या बाहेर आणि सगळीकडे त्यांच्या कामाचे पडसाद उमटावेत, परिणाम व्हावेत असं काम त्यांनी केलं, त्याबद्दल आपण सगळे कृतज्ञच आहोत. पण गांधीजींचं नाव महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांना घ्यावं का वाटत नाही याचा नेहमी माझ्या मनात एक विचार कायम सुरू असतो. वास्तविक महात्मा गांधीजींची म्हणून जे काही कार्यक्षेत्र होतं त्यातलं महत्त्वाचं जे ठिकाण सेवाग्राम आश्रम, जिथे स्वातंत्र्याच्या आंदोलनातले अनेक प्रमुख निर्णय घेतले गेले, अनेक लढ्यांचे निर्णय घेतले गेले, गांधीजींचे अनेक निर्णय जिथे झाले, तो सेवाग्राम आश्रम महाराष्ट्रामध्ये. दुसऱ्या बाजूनी गांधी स्वतः म्हणायचे महाराष्ट्र हे कार्यकर्त्यांचं मोहोळ आहे, त्यामुळे गांधी विचाराने काम करणारे किंवा मराठीमध्ये गांधींच्या विचारांच्या बद्दल आणि एकूण गांधी तत्वज्ञानाबद्दल लिहिणारे जावडेकर असतील, काकासाहेब कालेलकर असतील, यांच्यासारखी अनेक मंडळी होती. त्याचबरोबर प्रेमाताई कंटक आणि ही सगळी मंडळी विविध ठिकाणी गांधी आश्रम चालवत होते. अस्पृश्यता निर्मूलनाचं जे काम गांधीजींच्या चळवळीत झालं त्यातलं प्रमुख काम करणारे कार्यकर्ते आप्पासाहेब पटवर्धनांपासून तर अगदी आपल्याला दिसतंय की आमच्या क इथं कुमार सप्तर्षी बसलेले आहेत, त्यांना माहिती आहे, कमलाबाई आपटे वगैरे ही सगळी मंडळी, असा एक विस्तृत पट गांधी विचाराने प्रेरित होऊन स्त्री काम करणाऱ्या स्त्री पुरुष कार्यकर्त्यांचा होता. तरी आणि याचं शेवटचं म्हणजे या पूर्ण याच्या बाहेर जाऊन महात्मा गांधींची हत्या देखील महाराष्ट्रामध्ये झाली. असं होऊन सुद्धा महाराष्ट्रातल्या माणसाने केली, महाराष्ट्रातल्या माणसाने केली, महाराष्ट्रामध्ये झाली म्हणण्यापेक्षा त्या हत्येचा कट महाराष्ट्रात शिकला, शिजला. त्या हत्येमध्ये जे प्रमुख आरोपी होते, आधी ज्यांना संशयाअभावी सोडून देण्यात आलं ते विनायक दामोदर सावरकर धरून, आणि ज्यांना शिक्षा झाल्या फाशीच्या किंवा ज्यांना शिक्षा भोगून सोडण्यात आलं असे नथुराम गोडसे ते गोपाळ गोडसे आणि सगळी मंडळी आणि याच्यातले प्रमुख साक्षीदार हे महाराष्ट्रातले असताना देखील महाराष्ट्रामधल्या परिवर्तनाच्या चळवळीला, महाराष्ट्रामधल्या पुरोगामी चळवळीला, महाराष्ट्रामधल्या पुरोगामी लढाई करणाऱ्या लोकांना महात्मा गांधी हे आपल्या समतेच्या चळवळीची प्रेरणा वाटत नाही, ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने एक खंत वाटावी, व्यथा वाटावी, दुःख वाटावी अशी गोष्ट आहे. खरं तर गांधी, मी जेव्हा हा हे पुस्तक लिहिण्याच्या निमित्ताने खरं तर गेले चाळीस एक वर्ष मी या सगळ्या चळवळींमध्ये आहे आणि मला नेहमी जे काही जाणवत राहिलं, माझी जी काही वैचारिक घडण घडली ती साधारणतः लोकशाही समाजवादी आणि डॉक्टर राममनोहर लोहिया, जयप्रकाश नारायण, कारण आम्ही सगळे बहुतांशी कार्यकर्ते हे स्वातंत्र्यानंतरच्या आणीबाणीनंतर जी काही एक प्रमुख चळवळ देशभर तरुणांची झाली त्याच्यामधनं या चळवळीमध्ये आलेलो असल्यामुळे आमच्यावरती एका अर्थाने डॉक्टर लोहिया आणि जयप्रकाश नारायण यांचा अधिक प्रवाह प्रभाव राहिलेला आहे.
लोह्यांच्या नजरेतनं गांधींकडे मी जेव्हा जेव्हा बघत गेले तेव्हा मला असं दिसत गेलं की एका अर्थाने गांधींचा जो विचार प्रभाव होता तो काही कमी अधिक प्रमाणामध्ये पुढे जाणार घेऊन जाणाऱ्यांमध्ये डॉक्टर लोहिया हे देखील एक होते. आणि मग एक दुसरं असं दिसलं मला की ज्या महाराष्ट्रामध्ये ही एक प्रकारे अगदी स्त्रीवादी चळवळींकडनं सगळ्यांकडनं गांधींविषयी बोलताना फार तर काय बोललं जातं आपल्याकडे की गांधीजींच्यामुळे स्त्रिया स्वातंत्र्य आंदोलनामध्ये आल्या, फिनिश. स्त्रियांची मोठ्या संख्येने स्वातंत्र्य आंदोलनात आला, एवढं क्रेडिट आपण गांधीजींना देतो आणि तिथे थांबतो आपण. पण मी जेव्हा गांधींचं वाचन करत गेले आणि गांधींच्याबद्दल ब विचार करत गेले तेव्हा मला सगळ्यात तीव्रतेने काय जाणवलं असेल तर या स्त्री पुरुष समतेच्या प्रश्नावरती, स्त्री पुरुष संबंधांच्या प्रश्नावरती आणि स्त्रियांच्या मुक्तीच्या प्रश्नावरती या देशामध्ये ज्यांनी कोणी विचार केला त्यांची जी एक परंपरा मला दिसते ती परंपरा मला आगरकर, महात्मा फुले, महात्मा गांधी, विनोबा, दादा धर्माधिकारी अशी ती सगळी परंपरा आहे. आणि या परंपरेमधली एक कडी जशी महात्मा ज्योतिराव फुले आहेत तशी दुसरी कडी या परं मी देशपातळीवरती आता बोलते आहे, या परंपरेतली सगळ्यात महत्त्वाची कडी महात्मा गांधी आहेत. आपल्याला हे दिसलं नाही याचं काय नेमकं हे असेल की खरं तर जे गांधी पुण्याला अनेक वर्ष येरवडा तुरुंगात होते, जिथे अनेक येरवडा पुणे पुणे करार म्हणून जो ओळखला जातो तो करार इथे झाला, त्या गांधींच्या संदर्भामध्ये पुण्या शहरामध्येच जन्माला आले, पुणे शहरामध्येच ज्यांचं कार्यकर्तृत्व घडलं त्या महात्मा ज्योतिराव फुल्यांची परंपरा गांधी पुढे नेत आहेत असा विचार का रुजला नाही हे बघत असताना मला ज्या काही दोन तीन गोष्टी म्हणजे त्याच्या कारणांपेक्षाही मला जे साम्य दोघांमध्ये जाणवले त्यातलं सगळ्यात पहिलं साम्य होतं की फुले म्हणतात आपल्याला धर्मग्रंथ हे स्त्रियांनी निर्माण केलेले नाही, पुरुषांनी निर्माण केलेले आहेत. स्त्रियांनी आणि शूद्रांना धर्मग्रंथ निर्माण करण्याचा अधिकार नव्हता, पण पुरुषांनी लिहिलेल्या या धर्मग्रंथामध्ये फक्त पुरुषांच्यासाठीचाच विचार केलेला आहे आणि स्त्रियांवरती हे धर्मग्रंथ लादले गेलेले आहेत स्त्रियांच्या विरुद्ध गोमा करण्यासाठी, फुल्यांची भाषा आहे. हे धर्मग्रंथ पुरुषांनी अशा पद्धतीने लिहिलेले आहे. महात्मा गांधी काय म्हणतात? गांधी असं म्हणतात, जगामधल्या कुठल्याच धर्मग्रंथाच्या निर्मितीमध्ये स्त्रियांचा सहभाग नाही.
आणि ज्या धर्मग्रंथांच्या निर्मितीमध्ये स्त्रियांचा सहभाग नाही त्या धर्मग्रंथाच्या प्रमाणे जगण्याची, अंमलबजावणी करण्याची सक्ती मात्र स्त्रियांवरती केली जाते. कोणताही धर्मग्रंथ ईश्वर निर्मित नाही. हे गांधी आणि फुल्यांमधलं सगळ्यात प्रमुख साम्य मला दिसलं की हे दोन्ही महात्मे असं म्हणतायत की धर्मग्रंथ ईश्वर निर्मित नाही. सबंध धर्मातल्या पितृसत्तेला आव्हान देणारं हे वचन आहे. आणि ह्याच्याकडे आपल्याकडे जसं हे म्हणाले, दोघांनी स्त्री शूद्रांसाठी काम केलं, शाळा काढण्यापासून जसं फुल्यांनी शाळा काढली, वेगवेगळ्या सत्याग्रहांमध्ये गांधींच्या ज्या पद्धतीने स्त्रिया आल्या आणि त्या त्यांच्या दोघांच्याही याचा जो म्हणजे इतके साम्य आहेत, माझ्या त्या पुस्तकात मी लिहिलंय, तुम्ही पुस्तक वाचावं म्हणून मी सगळं नाही सांगणार तुम्हाला, आणि भाषणाचा वेळ पण नाही ना तेवढा, पण ते तुम्हाला आवडेल वाचायला, इंटरेस्टिंग आहे ते सगळं. दोघांनी एक असं झालं की यांनी थॉमस पेनचं पुस्तक वाचलं फुल्यांनी, आणि त्यांना असं वाटलं की माझ्या देशातल्या गुलामगिरीचा विचार केला पाहिजे. या पुस्तकापासून प्रेरणा घेऊन राईट्स ऑफ मॅन पुस्तक, माझ्या देशातल्या लोकांनी इथल्या जातीव्यवस्थेच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे. गांधीजींनी अँड टू the last वाचलं रस्किनचं, आणि त्यांना असं वाटलं की इथे मला अंतिम माणसाच्या मुक्तीचा विचार दिसतोय, अंतिम माणसाच्या प्रश्नांचा विचार दिसतोय, आणि म्हणून त्याचा सर्वोदय असा अनुवाद, मग सर्वोदय हा गांधीजींच्या संबंध कामामधला भाग राहिलेला आहे. या दोघांचं आणखी एक वैशिष्ट्य, या हे दोन माणसं अशी होते की जे कुठे स्त्रियांना अबला म्हणत नाही. स्त्रिया दुबळ्या असतात, स्त्रिया पुरुषांपेक्षा कमी आहेत. मला गांधीजींचं खूप कौतुक याच्यासाठी आहे बघा, भाषेच्या संदर्भात आपण फार इथं खरे खूप मोठ्या लेखिका, कवयित्री वगैरे बसलेल्या आहे, मी थोडं धाडस करते पण तरीही केलं पाहिजे मला. भाषेच्या संदर्भात आपण हा विचार फार कमी करतो बघा. भाषेतल्या पुरुषीपणा, भाषेतल्या स्त्रियांच्या संदर्भामधल्या संकल्पना, भाषा कशी वापरली जाते. गांधीजींना अगदी वंदन करावं असं आहे की गांधीजींच्या भाषेत कुठेही मर्दानगी नाही, ते कुठेही पुरुषी संकल्पनांचा वापर करत नाहीत. आणि हे इतकं चकित करणार आहे, म्हणजे तुम्ही कुठलेही पत्र वाचा, गांधीजींनी पाठवलेली त्यांचं लिखाण वाचा, सातत्याने आपल्याला जाणवत राहतं की या माणसाने ही गोष्ट टाळली आहे. किती टाळली आहे की ते असं जेव्हा म्हणतायत की सगळीकडे म्हणत होते की अबला आहे असतात स्त्रिया, त्या काळात तर होत्याच, आजही स्त्रिया दुबळ्या असतात, स्त्रियांना अक्कल नसते, स्त्रियांची अक्कल स्वयंपाकघरापुरती वगैरे असं आपल्याकडे अनेक स्त्रियांना ऐकावं लागतं. अशा पातळीवर गांधी आणि महात्मा फुले सांगत होते. फुले असं म्हणायचे की कोण स्त्री श्रेष्ठ की पुरुष श्रेष्ठ, याच्यावर फुले उत्तर द्यायचे की स्त्री श्रेष्ठ.
आणि गांधीजींनी तर स्त्री किती श्रेष्ठ असते, स्त्रियांचं सामूहिक सामर्थ्य केवळ भारताला नाही, केवळ ब्रिटिशांच्या विरुद्ध नाही, तर संपूर्ण जगाला दाखवून दिलं की वसाहतवादाच्या संघर्षाच्या विरोधामध्ये स्त्रीमुक्तीची बीजं पेरलेली आहेत. आणि हे इतकं अफाट काम होतं की त्याकडे जेव्हा आपण बघायला लागतो, आता एकोणीसशे छत्तीसला अखिल भारतीय महिला परिषदेचं अधिवेशन झालं होतं. मी वर्ष मुद्दाम सांगते की आपल्याकडे अनेकदा ना मा ए हा माणूस त्याच्यामुळे बदलला आणि तो माणूस याच्यामुळे बदलला अशी एक मांडणी घटापटाची केली जाते आणि एकाला कोणाला तरी करीमी आणि एकाला कोणाला तरी वर असं दाखवण्याचा एक अयशस्वी म्हणा किंवा हास्यास्पद प्रयत्न केले जातात. एकोणीसशे छत्तीस साली गांधीजींनी अखिल भारतीय महिला परिषदेमध्ये जे भाषण केलं त्याच्यामध्ये असं सांगितलं, मी इतकंच सांगेन की स्त्रिया समर्थ झाल्याशिवाय भारताची सर्वांगीण प्रगती शक्य नाही. आपण ज्या स्त्रियांना आपला अबला म्हणतो त्या स्त्रिया सबल्या झाल्या की जग जगातील सगळेच असहाय्य लोक सामर्थ्यवान होतील. म्हणजे स्त्रिया सगळ्यात दुबळ्या आहेत. हा जगामधल्या सर्व दुबळ्या माणसांना सामर्थ्यवान असण्याचं टोक काय आहे की जेव्हा स्त्रियांच्या मधलं अबलापण संपेल, जेव्हा स्त्रियांना अबला म्हणणं आपण थांबवू, तेव्हा या जगातले सगळेच उपेक्षित माणसं सामर्थ्यवान होते. हे गांधीजींचं वैशिष्ट्य आहे की गांधीजींनी स्त्रियांचा प्रश्न संपूर्ण उपेक्षितांशी जोडला. उषा मेहता आपल्यापैकी आता अनेक ज्येष्ठ मंडळी आहेत, मलाही कधीतरी भेटायची वेळ आलेली आहे, पण आपण ज्यांना पाहिलेल्या स्वातंत्र्य सैनिक आहेत, आता तो एक सिनेमा निघालाय, तुम्ही बघितलाय की नाही? हा, एकदा सिनेमा दाखवून टाका इथे, ए मेरे वतन, बरोबर आहे नाव, बरोबर आहे ना? हा, त्या मेरे वतन हा या सिनेमामध्ये, अरे हा आपला सिनेमा आहे, तुम्ही बघितला नाही अजून? हा पहिला सिनेमा आहे की ज्याच्यामध्ये डॉक्टर राममनोहर लोहिया हिरो आहेत. हा फर्स्ट फिल्म की ज्याच्यामध्ये तो सिनेमा लोहिया आणि उषा मेहता यांच्या कामाभोवती आहे. उषा मेहतांनी जे रेडिओचं केंद्र सुरू केलं आणि त्या रेडिओ केंद्राला आपण मघाशी जी दोन तीन नावं घेतली, अच्युतराव पटवर्धन, रावसाहेब पटवर्धन, अरुणा आसफ अली वगैरे, ही सगळी मंडळी तिथे येऊन मार्गदर्शन करत असतात, मदत करत असतात. आणि डॉक्टर लोहिया त्या काळात मुंबईत राहिले आणि त्या रेडिओ केंद्राच्या भोवती जे काही घडतं त्याच्यावरती हा सिनेमा आहे. तर त्या उषा मेहतांची एक मुलाखत भाषण मी ऐकलं की त्यांनी असं बोलल्या होत्या की काय दिलं गांधीजींनी आम्हाला, आम्ही लिंगभेदाच्या पलीकडे तर विचार करायला लागलोच, पण त्याचबरोबर गांधीजींनी आम्हाला हे शिकवलं की वर्णभेदाच्या विरोधात, वंशभेदाच्या विरोधात, रंगभेदाच्या विरोधामध्ये तुम्ही विचार केला पाहिजे. तुम्हाला समतेचं टोक गाठायचं असेल तर तुम्ही तुमच्या प्रश्नापुरती विषमता नाही, तुमच्या प्रश्नांच्या पलीकडे असलेल्या सर्व विषमतेंचा विचार केला पाहिजे. हा विचार आम्ही तर चकितच झाले उषाताईंच्या तोंडात मुखातले ते बोल ऐकले. आणि त्या चळवळीमध्ये असणाऱ्या अनेक स्त्रियांनी याच्याविषयी लिहिले. दुर्गा भगवतांनी एका ठिकाणी आठवण दिलेली आहे की त्या त्यांचे वडील सूत काटत होते आणि महर्षी कर्वे त्यांच्याकडे शाळेच्यासाठी देणगी मागायला आले. महर्षी कर्वे एकदम एक असा माणूस होता की आपल्या शाळांना देणगी गोळा करणं, शाळा चालवणं याच्या पलीकडे ते विचार करत नव्हते. तर ते जेव्हा आले आणि वडिलांना असं म्हणाले, भागवतांना, की सध्या गांधीजीची चळवळ जरा जोरातच चालू आहे आणि मी इतके वर्ष झाले स्त्रियांसाठी इतक्या संस्था चालवल्या, इतक्या मुली शिकल्या, पण जे चैतन्य गांधीजींनी स्त्रियांमध्ये निर्माण करू केलं ते चैतन्य मला निर्माण करता नाही आलं. मी जेव्हा हा महर्षी कर्वेंच्या वाक्याचा विचार करते तेव्हा मला असं लक्षात येतं की हा फरक होता. गांधीपूर्व स्त्री प्रश्नावरती काम करणारे का लोक आणि गांधींनी जे स्त्री प्रश्नावर काम केलं याच्यामध्ये हा एक महत्वाचा फरक होता की गांधी तो प्रश्न सर्वंकष पद्धतीने बघत होते. एकोणीसशे पंधराला गांधीजी भारतात आले. गांधीजी असं म्हणत, त्यापूर्वीचेही ते जेव्हा दक्षिण आफ्रिकेत होते तेव्हा दक्षिण आफ्रिकेमधल्या चळवळीमध्ये स्त्रिया आल्या होत्या. फार असं एकेका स्त्रीचं जीवन म्हणजे कादंबरी लिहावी, आत्म त्याच्यावरच्या अनुभवावरती इतकं चैतन्यशील प्रभावशील जीवन या सगळ्या स्त्रियांचं आहे. वलिअम्मा नावाच्या तिथल्या एका स्त्रीविषयी मी थोडं पुस्तकात लिहिलेलं आहे. तर ह्या सगळ्याच अनुभव घेऊन गांधी जेव्हा एकोणीसशे पंधराला भारतात आले तेव्हा त्यांना सगळ्यात पहिली गोष्ट अशी लक्षात आली, काँग्रेसचं संघटन हे उच्चवर्णीय उच्चवर्गीयांचं आहे, याच्यामुळे कधीच स्वातंत्र्य मिळणार नाही. त्यामुळे त्यांनी पहिल्यांदा सांगितलं की तुमच्याकडे जर शेतकरी नसतील, कष्टकरी नसतील, कारागीर नसतील, स्त्रिया नसतील तर तुम्हाला कधीही ब्रिटिशांविरुद्धच्या लढाईत यश मिळवता येणार नाही. माझा यज्ञ स्त्रियांच्या सहभागाशिवाय अपूर्ण आहे, असं गांधीजी म्हणाले. आणि म्हणून त्यांनी दोन गोष्टी केल्या की स्त्रिया बाहेर यायच्या असेल तर कसं येणार. आपण बघतो गांधीजींची असं म्हणायचे, काय स्वातंत्र्य म्हणजे काय? भयापासून मुक्ती म्हणजे स्वातंत्र्य. किती सोपी आणि साधी व्याख्या आहे. स्त्रिया म्हणून विचार करताना आपल्या असं लक्षात येतं की स्त्रिया किती गोष्टींना घाबरत असतात. आई वडिलांना घाबरा, जातीच्या संस्थांना घाबरा, शिक्षकांना घाबरा, शेजाऱ्या पाजाऱ्यांना घाबरा, पितृसत्ता, धर्मसत्ता, कुटुंबसत्ता, आजूबाजूचं जग, इतकं भय स्त्रियांच्या मनामध्ये लहानपणापासून जोपासलेलं असतं की या भयग्रस्त समा भयग्रस्त म्हणूनच त्यांची वाढ होते. खोलून पाहिलं ना आतमध्ये तर अशा प्रकारचे कितीतरी भय प्रत्येक स्त्रीच्या मनामध्ये आपल्याला सापडतील की जे तिने दडवून त्याच्यावर मात करून तिने जगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि काही त्या भयाच्या मध्ये ज्यांची व्यक्तित्व खुरटून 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 संपलेली आहेत. अशा समाजामध्ये गांधी असं सांगतात की स्वातंत्र्य म्हणजे काय? भयापासून मुक्ती म्हणजे स्वातंत्र्य आणि निर्भयता आणि धैर्य याच्यावर फक्त पुरुषाचा अधिकार नाही. सबंध चेतनाहीन झालेल्या भारतीय समाजामध्ये स्वातंत्र्याची उर्मी निर्माण करण्यामध्ये सगळ्यात मोठी अडचण होती की ब्रिटिश सत्तेविरुद्ध असलेले भय. आणि गांधीजींनी हे केलं की त्या भयाच्या पहिलं त्यांनी बोट ठेवलं की आधी तुम्हाला त्यांना घाबरणं बंद केलं पाहिजे. आणि हे घाबरणं बंद करण्याचं काम किंवा हे साहसाचं धैर्याचं काम हे फक्त पुरुषांचा अधिकार नाही आहे, तर स्त्रियांनी देखील अशा प्रकारे निर्भय झाल्याशिवाय आपल्याला स्वातंत्र्याची लढाई यशस्वी करता येणार नाही. आणि मग गांधीजींनी एक गोष्ट केली की ज्याच्याबद्दल मग सुरुवातीला मी म्हटलं की ज्याच्याबद्दल गांधीजींना आपण थोडंफार क्रेडिट देतो की या घर, चूल, मूल, कुटुंब गांधीजींच्या आव्हानाला तोंड आव्हानाला प्रतिसाद देऊन किती स्त्रिया आल्या चळवळीमध्ये. आपल्याला प्रसिद्ध झालेल्या स्त्रिया, मगाशी या मुलीने संविधान वाचलं ना, कोणी त्या अश्विनीने वाचलं, त्या संविधान निर्माण करण्यामध्ये पंधरा स्त्रिया होत्या. या पंधरा स्त्रियांचं जर आपण वाचलं तर आपल्या लक्षात येतं की याच्यामधल्या जवळजवळ तेरा चौदा स्त्रिया अशा होत्या की ज्या प्रत्यक्ष तुरुंगात गेलेल्या होत्या, ज्या प्रत्यक्ष सत्याग्रहामध्ये भाग घेतलेल्या होत्या, ज्या प्रत्यक्ष या सबंध ब्रिटिश सत्तेच्या विरोधामध्ये या ना त्या पद्धतीने लढलेल्या होत्या. आणि त्या त्यांच्या परिणाम हे जे संविधान तुम्ही आत्ता वाचताय त्या संविधानाच्या बद्दलचे जर आपण ते सगळा इतिहास वाचत गेलो तर या पंधरा स्त्रियांनी इतकं महत्त्वाचं काम केलेलं आहे की शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणावं लागलं, बोलले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की संविधान सभेत मला सगळ्यात जास्त सहकार्य कोणी केलं असेल तर या संविधान सभेतल्या स्त्रियांनी. त्यांनी काही स्त्रियांची नावं घेतली, दुर्गाबाई देशमुख वगैरे. हां हम्म. याचं कारण असं होतं की अशा अनेकदा याचे प्रसंग संविधान सभेत निर्माण होत होते की हे शिक्षणाच्या प्रश्नावरती, मार्गदर्शक तत्वांच्या, मी वेळ त्याच्यात जास्त घालत नाही, त्या त्यावेळेस या स्त्रियांनी हे का केलं पाहिजे हे त्या संबंध संविधान सभेला पटवून देण्याचं काम केलं होतं. तेव्हा ही जी कुटुंबाच्या बाहेरची स्त्रियांची ओळख गांधीजींनी करून दिली. गांधीजी असं म्हणत, मी फक्त निसर्गनिर्मित भेद मानतो, बाकीचा कुठलाच भेद मला स्त्री पुरुष समाजाच्या बाबतीत मान्य नाही आहे. आणि म्हणून नागरिक आणि व्यक्ती म्हणून ही जशी ओळख स्त्रियांना मिळाली तशी सत्याग्रही स्त्री, राजबंधनी स्त्री, तुरुंगात जाणारी स्त्री, संविधानाची सदस्य असणारी स्त्री, अशी वेगवेगळी ओळख स्त्रियांना या सगळ्या याच्यामध्ये मिळाली. एक कविता आहे तामिळ कवी सुब्रमण्य भारती यांची, की ती आपल्याला दाखवते की स्त्री जीवन कसं बदललं या काळामध्ये. <clears throat> नाचो खुशियां मनाओ, जो कहते थे कि स्त्रियों का पुस्तक छूना पाप है, जो वो मर चुके हैं. अरे, पितृसत्तेला आणखी केवढी मोठी धडक. स्त्रियांनी लिहा वाचायचं नाही ही बंदी गांधीजींच्या चळवळीमध्ये आलेल्या स्त्रियांच्यामुळे, त्या सगळ्या चळवळींमुळे मोडली गेली. आणि म्हणून तामिळी कवीला लिहावं वाटलं की नाचो खुशियां मनाओ, जो कहते थे कि स्त्रियों का पुस्तक छूना पाप है, वो मर चुके हैं. जो मूर्ख कहते थे कि वे स्त्रियों को घरों में कैद कर देंगे, वे अब अपनी सूरत नहीं दिखा सकते. ज्यांच्या आता सुरतीवरती दरादरा उड्या मारतायत ना, ज्यांनी गांधीजींना आणि त्या संबंधात स्वातंत्र्य चळवळीतल्या मूल्यांना विरोध केला होता, ते तोंड लपवून फिरत होते. उन्होंने हमारी जगह घर में दिखाई, जैसे हम कोई बैल हो जाए हो जो चारा खाए, पीटा जाए और मुंह बंद करके काम करें. हमने यह सब खत्म कर दिया है. नाचो गाओ खुशियां मनाओ. हाई जी प्रेरणा भारतातल्या या, मी मुद्दाम हे तामिळी कवीचं तुम्हाला सांगितलं, असं तर खूप आहे, इतक्या कवींनी लिहिलेलं आहे, इतकं लिखाण आलंय.
महाराष्ट्रात पण साने गुरुजी नावाच्या माणसाने ते काम केलं की गांधी स्त्रियांच्या विषयी जो विचार करत होते ते आपल्या कादंबऱ्यांमधनं, अगदी श्यामची आईपासून तर त्यांच्या अगदी सोन्या मारुती कादंबरी असेल, बेबी सरोजासारखं छोटं पुस्तक असेल, या सगळ्यामध्ये हे जे गांधी सांगत होते तेच या याच्यामध्ये आणलेलं आहे. काय प्रश्न होते स्त्रियांचे गांधींच्या काळामध्ये की जे गांधीपूर्व काळातही होते? विधवा विवाह, बालविवाह, स्त्रियांचं शिक्षणाचं प्रमाण, सतीप्रथा, देवदासी, पडदा पद्धत, ह्या सगळ्या हुंडा, या सगळ्या प्रश्नांवर गांधी बोलतायत. गांधींच्या डोक्यात हा गोंधळच नाहीये की मी देशाच्या स्वातंत्र्यासाठीची राजकीय लढाई करतोय आणि मग या बायकांच्या प्रश्नावर मी काही बोलायचं की नाही, याला गोंजारू का, त्याला गोंजारू का, हा नाराज होईल का. गांधी पूर्वीच्या काळामध्ये टिळक आगरकरांचा जो एक संघर्ष दाखवला जातो किंवा आहे असं समजलं जातं, सामाजिक सुधारणा, अधिकार, राजकीय सुधारणा, गांधी या गल्ल्याच्यात पडतच नाहीत. ते सांगत राहतात की आत्ताच केलं पाहिजे, आत्ता ब्रिटिशांना हकलून द्या म्हणणार असाल आणि आपलं अस्पृश्यतेचं दुखणं आणि स्त्रियांच्या गुलामीचं दास्याचं दुखणं कायम ठेवणार असेल तर तुम्हाला स्वतंत्र होण्याचा अधिकार नाही. ज्या ज्या भारतीय नागरिकाला स्वतंत्र वाटतं त्याला आपल्या कुटुंबातल्या स्त्रीला स्वातंत्र्य देण्याची त्याची तयारी असली पाहिजे. हे जी धमक गांधीजींमध्ये होती, आपण कल्पना करू शकणार नाही की एखादी स्त्री तिला घरात मारहाण होतीये, एखादा भाऊ आपल्या बहिणीला घरात त्रास देत आहेत, एखाद्या विधवेला ते कुटुंब त्रास देत आहे म्हणून गांधीजींना पत्र लिहित आहेत आणि गांधीजी त्या पत्राचं उत्तर तर त्या व्यक्तीला देत आहेत आणि हरिजन किंवा यंग इंडियामध्ये त्याच्यावरती लेख लिहितात. त्याच वेळेस आपल्या सहकार्याचा तरुण मुलगा गेल्यानंतर गांधीजी त्याला पत्र लिहून कळवतात की ती मुलगी तरुण आहे, तिला घरातली विधवा गुलाम म्हणून वागवू नका, तिला शिक्षण द्या आणि तिचं तिच्या इच्छे.